मोदीजींनी मातृत्वाला आधार दिला, कोट्यावधी गॅस कनेक्शन मोफत देण्याचा निर्णय घेतला, नळाचं पाणी घरापर्यंत पोचवलं, तर अयोध्येचं राष्ट्राचं प्रतीक म्हणून पाचशे तेहतीस वर्ष तंबूत असलेले मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राची मूर्ती राष्ट्राच्या सावलीत आणली. अयोध्येचं मंदिर उभं करून पावित्र्याच्या दैवताची स्थापना करण्यामध्ये रुपया दोन रुपये देशातून गोळा करून साडेसहाशे कोटीचं मंदिर लोककल्याणातून, लोकांच्या मदतीतून मर्यादा पुरुषोत्तमाच्या रामलल्लाची प्रतिष्ठापना केली. प्राण प्रतिष्ठा करीत असताना अध्यात्माच्या वैभवाचे साम्राज्य साऱ्या पीठाच्या दैवतांना बोलावून प्राण प्रतिष्ठा करण्याचं ऐतिहासिक काम मोदीजींनी पार पाडलं. आज रामाचं मंदिर उभं केलं एवढंच काम राष्ट्राचं नाही, तर राष्ट्रामधल्या दोन कोटी लोकांची घरं उभं करण्याचं काम पार पाडण्याचा संकल्प केला. बिडी कामगारांची घरकुल योजना राष्ट्राचा प्रकल्प समजून पूर्ण केली. मोफत गॅस असो, महिलांना रोजगार असो, महिला आरक्षणाचं ऐतिहासिक धोरण असो, राष्ट्राच्या शिक्षणाचं नवं धोरण उभं करताना अब्जावधी कोटी रुपयाची गुंतवणूक असो, काँग्रेस सारख्या जुनाट आणि पडीक झालेल्या पक्षानं अर्धवट सोडलेले प्रकल्प पूर्ण करण्याबद्दलची भूमिका असो, केंद्राच्या वतीने राज्यातले सहा हजार रेल्वे स्टेशन सुशोभित करून कोट्यावधी रुपयाचा खर्च टोकन म्हणून गुंतवणूक करून त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. कोट्यावधी रुपयाची गुंतवणूक करून महामार्गाची व्यवस्था करण्यात आली. आकाशातून बघणाऱ्या विमानातल्या पायलटला देखील महामार्गावर आपलं विमान लँड करावं असा मोह व्हावा असं देखणेपण महामार्गाला प्राप्त करून दिलं की ज्यामुळं देशातल्या देशाचं नाव सांगून जगभरात पोचलेल्या उद्योगधंदे आणि व्यापाऱ्यांना देखील दहा पटीची वाहतूक या रस्त्यावरून करताना सुलभ व्हावं, वाहतूक आधाराची ठरावी, कमी खर्चात व्यापार सुधारावा यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. जलविद्युत धोरण चांगलं केलं, सागराची वाहतूक वाढवली, जल मेट्रो बद्दलचं व्हिजन देशात राबवण्याचा संकल्प केला नव्हे, त्याच्या कामाला सुरुवात केली. सागरी मार्ग सुरळीत झाल्याबरोबर देशाच्या सरहद्दीवर लक्ष घातले, लष्कर मजबूत केले. चीन आणि पाकिस्तान सारख्या शत्रूंना वान मान वाकडी करून बघण्याची देखील हिंमत होणार नाही असं सामर्थ्य लष्कराला दिलं. नऊ दिवाळी लष्कराच्या सावलीत साजरा करणारा गुजरातचा भूमिपुत्र राष्ट्रपुरुष म्हणून वल्लभभाई पटेलांचं स्वप्न साकार करण्याची हिंमत सैनिकाच्या खांद्यावर हात ठेवून दिवाळी साजरी करणारा पहिला भारताचा पंतप्रधान देशाला लाभला. एक दहा वर्ष मोदीजींचं नेतृत्व आधी लाभलं असतं तर देशाला आणखी झळाळी मिळाली असती, परंतु आज संपूर्ण देशाला मजबूत करून देशाच्या जागतिक बँकेमध्ये भारताचं वजन निर्माण करून रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षण या पाच महाभूतांना संरक्षित करणारी कारकीर्द दहा वर्षामध्ये दाखवली, गाजवली, अंमलात आणली. आज त्यांच्या पासंगाला पुरेल असा देखील जोडीदार तांबड्या मातीत हाताला हात मिळवणारा नेता विरोधी पक्षाला सापडत नाही, हे वास्तव आहे. काही जण पन्नास वर्ष भारताच्या पंतप्रधान पदाची हलगी वाजवत आयुष्य घालवलं, परंतु त्यांना पंतप्रधान पद कधी दृष्टीपथात देखील आलं नाही. विरोधकांची एकजूट केली, एकत्र आले आणि पंतप्रधान कोण होणार याच्यावर वाद विकोपाला गेला आणि त्यांचं संघटन विस्कटलं, चिंध्या चिंध्या झाल्या, फाटलं, तुटलं, पुन्हा शिवण्याचा प्रयत्न केला. भारत यात्रेच्या आडोशाने फुटलेला पक्ष बांधण्याचा प्रयत्न केला, परंतु या सगळ्या गोष्टीला राहुल गांधींना देखील अपयश आलं. राजाच्या पोटी राजा जन्माला येतो, मतपेटीतूनच आता राजाचा जन्म होतो, हे मोदीजींनी देशाला दाखवून दिलं. वैभवाची प्रत देशासमोर ठेवली. देव, देश आणि धर्मासाठी आपलं आयुष्य केदारनाथापासून कन्याकुमारीपर्यंत बलशाली भारताचं मजबूतीकरण करून या देशाला मजबूत करताना भारताचे किल्ले, भारताचं सामर्थ्य, भारताची सरहद्द, भारताचं लष्कर, भारताची हवाई मजबूती, अवकाशातली ताकद, या सगळ्या गोष्टीला ताकद दिली, शक्ती दिली, सामर्थ्य दिलं. देश मजबूतीनं उभा राहतोय याचा संदेश जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला. सत्तेच्या गाभाऱ्यात फुललेल्या कमळाला वंदन करून संसद बांधायचा संकल्प केला. दोन वर्षात हजारो कोटीची गुंतवणूक करून राजधानीच्या मातीत संसद उभी केली. जगाने कौतुक केलं आणि महाराष्ट्रातल्या कुटुंबाचा सातबारा मजबूत करणाऱ्या नतद्रष्टांनी देशाकडं पाहण्यापेक्षा कुटुंबाच्या कल्याणाकडे पाहणारे पुढारी संसदेकडे पाठ फिरवली. संसदेची पूजा करताना, संसद नावाच्या देवतेला पूजा बांधताना तिथं गैरहजर राहून देशाच्या राजधानीत न थांबता देशावर टीका करण्यात, परदेशात जाऊन भारताला नावे ठेवण्यात धन्यता मानली. कुठं फेडाल हे पाप? परंतु एक दिवस भारताचा जबाबदार नागरिक याबद्दलचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. मतभेद असू देत, मनभेद असू देत, परंतु संसदेला वंदन करताना देखील, सार्वभौम स्वातंत्र्य देवतेला वंदन करताना देखील भारतीय नागरिकाची जबाबदारी म्हणून तुम्हाला एकत्र राहता आलं नाही. श्यामाप्रसाद मुखर्जी पासून, दीनदयाळ उपाध्यायांच्या पासून, सावरकर, टिळक, आगरकर, फुले, अण्णाभाऊ, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या साऱ्या सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्य दैवतांना अभिवादन करण्याची संधी देखील तुम्ही हुकवलीत. त्यामुळं कोणताच भारतीय जबाबदार नागरिक या पापाला, या अक्षम्य चुकीला कधीच तुम्हाला माफ करणार नाही, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, भारत माता की जय.